बाबा तू.
हुतात्मा भाई कोतवालांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये आपण जन्म घेतलाय, तर मग कुणाच्या बापाला घाबरायचं नाही, हा मी आमच्या कार्यकर्त्यांचा संदेश आहे. त्याचं उदाहरण
नगरपरिषद निवडणुकांची रणधुमाळी सर्वत्र सुरू झाली आहे. थंड हवेचे ठिकाण असलेल्या माथेरानमध्ये देखील निवडणुकीमुळे वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी शिवराष्ट्र पॅनलने दणक्यात रॅली काढत थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार असलेले अजय सावंत यांच्यासह इतर सदस्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या रॅलीला नागरिकांचा देखील मोठा पाठिंबा यावेळी दिसून आला. तर यानंतर थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार असलेले अजय सावंत यांनी पत्रकार परिषद घेत अनेक मुद्द्यांना स्पर्श केलाय. अगोदर आपल्या अनेक कार्यकर्त्यांना त्रास देण्यात आला होता, तेव्हा ही भाई कोतवालांची भूमी असून या मातीत आपला जन्म झालाय, त्यामुळे कुणाच्या बापाला घाबरायचं नाही, प्रामाणिकपणे आपला काम करा असा संदेश त्यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. तेव्हा शिवराष्ट्र पॅनलच्या सर्व उमेदवारांमध्ये यामुळे वेगळी चेतना निर्माण झाली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष असलेले सुधाकर घारे यांचे बंधू मधुकर घारे यांनी देखील माथेरानमध्ये येत कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्याचं काम केलंय.
समोर आहे. धडसोड प्रवृत्ती करता कामा नये. आणि एक गोष्ट कशी असते, आमिषाला बळी पडलं नाही पाहिजे, दडपणाला बळी पडलं नाही पाहिजे. हुतात्मा भाई कोतवालांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये आपण जन्म घेतलाय, तर मग कुणाच्या बापाला घाबरायचं नाही, हा मी आमच्या कार्यकर्त्यांचा संदेश आहे. त्याचं उदाहरण आमचा सागर आहे. मध्ये आमच्या कासरोडीचं लग्न झालं होतं, पोलिसांकरवी काय असतं दबावाचं आणि सत्तेचं, ज्यांना माज आलेला असतो त्यांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना दडपशाही करायचं जे काम होतं किंवा फोडण्याचं पैशाच्या जीवावर आमिषावरती, पण कार्यकर्ते माझे हे एकनिष्ठ आहेत, कुठल्याही आमिषाला बळी पडणार नाहीत आणि ते बळी पडू नये असं मी त्यांना आवाहन करतो.
ते पॅनल आपण बनवले. हे खरोखरच आपल्या माथेरानसाठी हे विकासाचं एक पुढचं ध्येय आहे आणि सर्व समाजाला आणि सर्व पक्षाला आपण भरून घेऊन जातात. त्यामध्ये राष्ट्रवादी असेल, उबाठा आमचा पक्ष असेल, आर पी आय असेल, काँग्रेस असेल, मनसे असेल, सर्वांना आपण बरोबर घेऊन जो माथेरानच्या विकासासाठी आपण जे पाऊल उचलतात, खरोखर एक गौरवस्पद ही गोष्ट आहे. आणि आज अजयजी सावंत साहेबांच्या बोलण्यात जर बोलायचं झालं, खरोखर सर्वांना लहान थोरांना मोठ्या बरोबर घेऊन जाणारं हे व्यक्तिमत्व, सर्वांशी असलेली मैत्री, स्वच्छ कारभार आणि असे व्यक्तिमत्व आपल्या माथेरान शहराला लाभतंय. आणि आपल्या माथेरानचं जर आपल्या विकास करायचा असेल तर खरोखरच चांगला माणूस आपल्या माथेरान दिला पाहिजे.